नमस्कार, अनघलक्ष्मी दुर्गा, Ajinkya Maharashtra News खुले व्यासपीठ सुरू आहे. आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक 24. रंजना नागेश खडके मॅडम आहेत आपल्या समोर. त्यांना थोडक्यात माहिती विचारूयात की मॅडम, आपण आता पक्षासाठी उमेदवारीसाठी आहेत हजर, तर आपण काय करू इच्छिता?
जय महाराष्ट्र. मी सौ रंजना नागेश खडके, प्रभाग क्रमांक 24 मधून OBC महिला उमेदवारीसाठी उत्सुक आहे. गेले 25-30 वर्ष मी आणि माझे यजमान या वॉर्डामधून सामाजिकरणातून समाजाचं नेतृत्व म्हणा किंवा काहीतरी समाज विकास घडवण्यासाठी काही ना काहीतरी आम्ही करत आहोत. उद्धव साहेबांनी जर का आम्हाला संधी दिली तर या संधीचं सोनं आम्ही नक्कीच करू.
ओके. किती वर्ष झाले आपण यामध्ये काम करताय?
जवळजवळ 25-30 वर्ष आणि माझे यजमान तर त्याच्या आधीपासूनच.
ओके. आपण जनसेवक किंवा नगरसेवक यापैकी काय निवडताल?
आधी जनसेवक आणि उद्धव साहेबांनी जर का संधी दिली तर आपण कायद्याच्या ह्याच्यात जाऊन काहीतरी विकासासाठी घडू, म्हणून त्यासाठी आपल्याला काहीतरी मार्ग पाहिजे म्हणून.
महिला सबलीकरणावर अनेक प्रश्न आहेत महिलांवर, त्याच्यावर तुम्ही काय करू इच्छिता?
एकतर पहिली म्हणजे महिला सुरक्षा आणि महिला सबलीकरण, या दोन गोष्टी मी करू इच्छिते. महिलांना सक्षम करणं.
ओके. समाजासाठी तुमचा काय संदेश राहील?
समाजासाठी माझा हा संदेश राहील की सर्व धर्म समभाव, हाच संदेश राहील.
ठीक आहे, तर आपण Ajinkya Maharashtra News पाहत राहा. ठीक आहे, धन्यवाद. पुढील वाटचालीस शुभेच्छा.